श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथी, त्यासोबतच अन्नपूर्णा जयंती आणि दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती ही साजरी केली जाते. या दिवशी अनेक ठिकठिकाणी बघा दत्त जन्मोत्सव हा अगदी आनंदात उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी म्हणजे या मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा तिथी जी आहे तर ती चार डिसेंबरला सकाळी आठ वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही जी पौर्णिमा आहे तर त्या पौर्णिमेची समाप्ती पाच डिसेंबरला सकाळी पहाटे चार वाजून बेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि उदय तिथीनुसार पौर्णिमा ही चार डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. म्हणजे दत्त जयंती ही चार डिसेंबरला साजरी होणार आहे, म्हणजे उद्या. यंदा या दत्त जयंतीच्या दिवशी अतिशय दुर्मिळ योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, त्यासोबतच अन्नपूर्णा जयंती आणि दत्त जयंतीसुद्धा एकत्र आली आहे. आणि अशा या दुर् दुर्मिळ योगावरती आपण आपल्या घरामध्ये कोणतीच सेवा आपल्याला करणं जमलं नाही तरी पण बघा, किंवा कोणतीच सेवा आपल्याकडून झाली नाही तर आपल्याला सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. यामुळे आपले शत्रू घरी येऊन माफी मागेल, गुडघे टेकेल, आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होईल, आपली प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा, कोणत्या झाडाचं पान आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे, ते पान कुठे ठेवायचं आहे, कोणते मंत्र म्हणायचे आहेत, याविषयीची संपूर्ण माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. चला तर मग वेळ न वाया घालवता अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या गुरुवार आहे, पौर्णिमा आहे. पौर्णिमा म्हटलं की आपण आपली घरामध्ये विशेष अशी पूजा करत असतो. आपल्या घरामध्ये जो मुख्य दरवाजा असतो तर त्याची पूजा करत असतो, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याची पूजा करत असतो. आणि हा जो उपाय आहे तर तो आपल्याला सकाळी करायचा आहे. म्हणजे बघा बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला या झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आणि हे पान जर तुम्ही तुमच्या घरामध्ये आणलं तर तुमची कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. मग ती तुमची इच्छा कोणतीही असो, अगदी भरपूर प्रयत्न करून ती तुमची इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत नसेल तर तुम्ही आवर्जून हा जो उपाय आहे तर तो उद्या बारा वाजण्या अगोदर करायचा आहे.
या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आता बघा, आंघोळ करण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला कच्चं दूध, हळद, गोमूत्र, गंगाजल आणि त्यासोबतच तुळशीचं एक पान टाकायचं आहे. या सर्व वस्तू टाकून या पाण्यानं आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे. आता आपलं घर देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर घराच घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर तिथून आपल्याला झाडू मारायला या दिवशी सुरुवात करायची आहे आणि मुख्य दरवाजातून आपल्याला जो केर कचरा आहे तर तो बाहेर काढून टाकायचा आहे. यानंतर ना आपली नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. आता बघा, या दिवशी मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवार असणार आहे, त्यामुळे आपल्याला या पूजेची मांडणी देखील आपल्या घरामध्ये करायची आहे. आपल्या घरामध्ये देवघरामध्ये बघा दत्तगुरूंची मूर्ती असेल, स्वामींची मूर्ती असेल तर त्याच्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पाण्यानं किंवा पंचामृतानं अभिषेक करायचा आहे, त्यांची सेवा करायची आहे, त्यांना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे, त्यासोबतच पिवळ्या अक्षदा अर्पण करायच्या आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि नंतरच हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी बघा आपल्याला एक स्वच्छ तांब्याचा तांब्या पाण्यानं भरून घ्यायचा आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे, थोडंसं दोन ते तीन चमचे, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे, अक्ष पिवळ्या अक्षदा घ्यायच्या आहेत आणि हे सर्व साहित्य घेऊन धूपदीप अगरबत्ती हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला दत्त मंदिरामध्ये जायचं आहे किंवा जिथं पण उंबराचं झाड असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ना बघा हे तांब्यावर पाणी जे आहे तर ते आपल्याला या उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा दत्तगुरु दत्तगुरु किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा तुम्हाला करायचा आहे आणि या उंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालून हे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हळदी कुंकू या पिवळ्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत आणि नंतर आपल्याला धूप किंवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे, तुमची जी पण इच्छा आहे तर ती देखील व्यक्त करायची आहे. आणि नंतर ना बघा आता येताना आपल्याला घरी या उंबराच्या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. या दिवशी जर तुम्हाला उंबराच्या झाडाचं पान घेऊन येता आलं तर आवर्जून आपल्या घरामध्ये या झाडाचं पान घेऊन यायचं आहे. किंवा जर तुम्हाला तिथून उंबराच्या झाडाची एखादी मुळी जर भेटली तर ती देखील तुम्ही घरी घेऊन आली आणली तरीही चालेल. या दिवशी बघा या उंबराच्या झाडामध्ये दत्ततत्व जे आहे तर ते असतं. या उंबराच्या झाडाला दैवी शक्ती जी आहे तर ती मा दैवी शक्तीचं झाड मानलं जातं. उंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो असं म्हटलं जातं. दत्तगुरू म्हणजे श्रीहरी भगवान विष्णू यांचाच अवतार जो आहे तर तो मानले जातात. ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवांचं एकत्रित रूप म्हणजे दत्तगुरू आहेत आणि यांची सेवा आपल्याला या दिवशी आवर्जून करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा काही जी झाडं आहेत तर त्यांना दैवी शक्तीचा जो वास आहे तर तो या झाडामध्ये आहे असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला उंबराच्या झाडाचं एक पान या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. आल्यानंतर ना आपल्याला बघा हे जे पान आहे तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हे पान आपल्याला आणताना देठासहित असणारं पान आणायचं आहे, ते कुठेही किडलेलं किंवा फाटलेलं असू नये असं एक स्वच्छ पान आणायचं आहे. नंतर ना आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती हे जे पान आहे तर ते आपल्याला ठेवायचं आहे. तर हे पान ठेवण्या अगोदर आपल्याला कुंकामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून किंवा हळद आणि कुंकू एकत्र करून याच्यामध्ये गंगाजल घालायचं आहे. याची पेस्ट तयार करायची आहे आणि आपली जी पण इच्छा आहे तर ती या पानावरती लिहायची आहे. ज्या पद्धतीनं तुम्हाला स्क्रीनवरती उंबराच्या झाडाचं जे पान दिसत आहे त्याच्यावरती जशा पद्धतीनं इच्छा लिहिलेली आहे, म्हणजे धनप्राप्तीसाठी असेल तर धनप्राप्ती, कर्जमुक्तीसाठी असेल तर कर्जमुक्ती, नोकरी प्राप्तीसाठी असेल तर नोकरी, अशी अगदी दोन ते तीन शब्दामध्ये आपली इच्छा लिहायची आहे. एका पानावरती आपल्याला फक्त एकच इच्छा लिहायची आहे आणि नंतर हे जे पान आहे तर ते या तांदळावरती आपल्याला ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे जे पान आहे तर ते तिथंच ठेवायचं आहे. नंतर न चार वाजता किंवा चार नंतरनं हे जे पान आहे तर ते आपल्याला लाल कपड्यात बांधून घ्यायचं आहे. तर त्यासाठी बघा या प्लेटमधील एकवीस अखंड तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत, ते पिवळे करून घ्यायचे आहेत हळदीनं आणि नंतरनं ते लाल कपड्यामध्ये ठेवायचे आहेत. नंतरनं आपल्याला हे जे पान आहे इच्छा लिहिलेलं तर ते पान त्यावरती ठेवायचं आहे आणि याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर बघा आपण सकाळी ज्या झाडाचं पान आणलेलं आहे जिथून तर त्या झाडाखाली आपल्याला नंतरनं परत ही पोटली घेऊन जायचं आहे आणि या झाडाची एखादी फांदी जर तुमच्या हाताला येत असेल तर त्या फांदीला तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती बांधून ठेवायची आहे किंवा बांधणं जर शक्य झालं नाही तर त्या उंबराच्या झाडाखाली तुम्हाला मातीमध्ये ही पोटली गाडून टाकायची आहे. तर अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. जर काही केल्यानं तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही या दिवशी उंबराच्या झाडाचं एखादं मूळ जरी घरी घेऊन आला तरीही चालेल. नंतर त्या मूळ जे आहे तर ते आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि तिथून पुढे तुम्हाला बावन्न दिवस दत्त बावन्नीचं पठण करायचं आहे, कारण की इच्छापूर्तीसाठी ही जी सेवा आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते.
या पद्धतीनं आपल्याला प्रत्येक गुरुवारी या पोटलीला तुम्हाला जी मुळाची पोटली आहे तर त्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायची आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि दत्त जयंतीपासून सलग बावन्न गुरुवार तुम्हाला दत्त बावन्नीचं पठण करायचं आहे. तर ही जी सेवा आहे तर ती इच्छापूर्तीसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.